दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील वरवंडी येथे महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक आठ मार्च रोजी भव्य आरोग्य शिबिर व मोफत औषधोपचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस महिलांना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भेडसावणाऱ्या अनेक आरोग्यांच्या समस्यांबाबत योग्य सल्ला व मार्गदर्शन तसेच औषधोपचार देण्यासाठी डॉक्टर मेघा टर्ले यांनी मार्गदर्शन केले.
म्हणजे आपल्या मागे आपलं जे कुटुंब आहे ते पण सुरक्षित राहतं. तसेच एल I C मध्ये काही पेन्शनच्या स्कीम्स पण आहेत. म्हणजे एका वयापर्यंत आपण काम करणार आहे आणि आपलं शरीर थकल्यावर आपलं काम थांबणार आहे, पण पैसा आपल्याला लागणारच आहे. फार फार तर उतार वयात आपलं जे उतार वय असतं, म्हणजे साठच्या पुढचं जे, किंवा आजकाल पन्नास.
वरवंडीचे उपसरपंच राजश्री जाधव यांच्या माध्यमातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना असंघटित कामगार कायद्याअंतर्गत माहिती देण्यात आली. तसेच भारतीय आयुर्विमा महिलांसाठी काय सुविधा उपलब्ध करून देते, तसेच कोणत्या बचत योजना राबवत आहे या संदर्भात माहिती देखील देण्यात आली. यावेळी ही माहिती देण्यासाठी एल I C कडून डेव्हलपर ऑफिसर गणेश बागुल तसेच बार्टीचे समता दूत सुनील पागे यांनी माहिती दिली. कार्यक्रमामध्ये दोनशे महिलांनी मोफत औषधोपचार घेऊन आपल्या आजाराच्या बाबत मार्गदर्शन व सल्ला घेतला. तसेच प्रमुख पाहुण्यांचा उपसरपंच राजश्री जाधव व आयोजकांच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मान देखील करण्यात आला. यावेळेस गावातील ग्रामपंचायत सदस्य रंजना केंग, सारिका धुळे, वनिता बर्वे, सारिका बर्वे, पल्लवी बर्वे, सोनल धुळे, पूनम जाधव, जयश्री जाधव, मंगल जाधव आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.